धरणगाव तालुक्यातील एक धक्कादायक घटना घडली असून रील स्टार असलेल्या एका तरुणाचा संशयास्पद मृतदेह आढळून आल्याची धक्कादायक बाब 26 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. विशेष म्हणजे त्यांच्या वडिलांनी 2 दिवसापूर्वी सुसाईड नोट लिहून आत्महत्या केल्याची घटना समोर आली. या घटनेमुळे धरणगाव तालुका हादरला. विकी उर्फ हितेश विठ्ठल पाटील, वयवर्ष 22, राहणार भोरखेडा, तालुका धरणगाव, हल्ली मुक्काम पोस्ट एरंडोल असं मयत झालेल्या रील स्टार तरुणाचं नाव आहे. या संदर्भात अधिक माहिती अशी की विकी पाटील हा तरुण एरंडोल शहरात राहत होता. त्याचे आई वडील देखील वेगळे एरंडोल शहरात राहत होते. त्याचे वडील विठ्ठल सखाराम पाटील हे माजी सैनिक होते. विकी पाटील हा कुणाला काहीही न सांगता 2 दिवसांपासून बेपत्ता होता. तर दुसरीकडे मंगळवारी 25 फेब्रुवारी रोजी विठ्ठल पाटील यांनी गळफास लावून आत्महत्या केली होती. त्यावेळी त्यांनी सुसाईड नोट लिहून स्वतःचं जीवन संपवलं होतं. या दोन्ही घटनेचा ताळमेळ जुळवून पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. अशातच गुरुवार 27 फेब्रुवारी रोजी दुपारच्या सुमारास विकी पाटील यांचा मृतदेह भोरखेडा गावाजवळ असलेल्या एका नाल्याजवळ विकी पाटील याचा मृतदेह पुरल्याची धक्कादायक माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी जेसीबीच्या मदतीनं कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह बाहेर काढण्यात आला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर जळगाव येथून पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षिका कविता नेरकर यांच्यासह धरणगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पवन कुमार देसले आणि पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह नाल्यातून बाहेर काढला. दरम्यान या घटनेमुळे खळबळ उडाली. एकीकडे त्यांच्या वडिलांनी सुसाईड नोट लिहून या घटनेची माहिती दिली होती, तर दुसरीकडे सुसाईड नोट प्रमाणे त्यांचा मुलगा मृतदेह देखील आढळून आला. या घटनेमागचं कारण अद्याप किंवा मारेकरी यांच्या संदर्भात कोणती माहिती समोर आलेली नाही. या घटनेबाबत धरणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.